प्रदेश congrss कमिटीच्या वतीनं आणि त्याचबरोबर अ, सांगली जिल्हा congrss कमिटीच्या वतीनं आज अ, सांगली जिल्ह्यातल्या अ, सहा सांगली जिल्ह्याचे उपाध्यक्ष आणि त्याचबरोबर चार सरचिटणीसांची निवड या निमित्तानं करण्यात आली. आणि ही निवड करत असताना सर्वसमावेशक, त्याचबरोबर सगळ्या तालुक्यातले जे congrss प्रेमी आणि अ, काँग्रेसची विचारधारा सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी आज जी ही निवड करण्यात आली, त्या सगळ्याच अ, पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि येणाऱ्या काळात जी लोकसभेची अ, निवडणूक आहे ती congrss पक्षाचाच उमेदवार या निमित्तानं या सांगली जिल्ह्यात राहणार आहे आणि तो congrss पक्षाचा उमेदवार या निमित्तानं येणाऱ्या काळात काँग्रेसच्या चिन्हावर हा निवडून येईल. या सर्वसामान्य अ, congrss जनांची जी काही अ, विचार आहे तो विचार या निमित्तानं congrss पक्षाचा पूर्ण होईल.
उमेदवार समजा बदलला किंवा अ, तिकीट जर congrss पक्षाला जर मिळालं नाही तर काय असली भूमिका?
congrss पक्षाचा प्रथमतः congrss पक्षाचा उमेदवार या ठिकाणी बदलला जाणार नाही, ही जागा congrss पक्षालाच सोडली जाईल. आणि जरी अ, ब- बदलायचा प्रयत्न केला तरी आम्ही सगळ्या congrss सांगली जिल्ह्यातल्या congrss पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी एक भूमिका मांडलेली आहे की हे जर बदलण्यात आला तर आम्ही वेगळी या ठिकाणी अ, भूमिका घेण्याची अ, ठाण केली.